नमस्कार, Asha cookingमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला भोगीची भाजी बनवायची आहे. तर मी इथं वरण्याच्या शेंगा, वटाणे, गाजर आणि काकडी, आंबाड्याची भाजी, मेथीची भाजी, चिलची भाजी घेतला आहे नीट करून सर्व, आणि पालक घेतला आहे, चुका घेतला आहे आणि वांगे पाण्यात टाकला आहे वांगे हे, आणि पेरू. तर चला कशी बनवायची भाजी ते करून पाहूया. गॅसवरती कढई ठेवायचं आहे गरम करण्यासाठी. कढई छान गरम झाल्यावर आपल्याला तेल टाकायचं आहे. मी इथं 2 पळी तेल टाकत आहे. इथं तेल गरम झाल्यावर जिरे टाकून घ्यायचे आहे. 1 चमचा भरपूर टाकायचा आहे. जिरे छान तळल्यावर लसूण पात आणि कोथिंबीर वाटून घेतला आहे, हे टाकायचं आहे. याला दोन मिनिट तेलात फ्राय होऊ द्यायचं आहे. इथं मी वांगे घेतला आहे 2 चिरून, हे वांगे टाकायचे आहे अगोदर पहिल्या चिरून. याला पण छान परतून घ्यायचं आहे तेलात. लसणाची पात आणि कोथिंबीर वाटून घातल्यावर भाजी खूप छान होते. आणि आता गाजर आणि काकडी टाकायचं आहे मिक्स, आणि वाटाणे पण टाकून घ्यायचं आहे. हे वरण्याच्या शेंगा पण टाकायचं आहे, गेवड्याचं. काही ठिकाणी वरण्या शेंगा म्हणतात, काही ठिकाणी गेवड्या शेंगा, त्याच्या बिया पण आहेत आत. हे सर्व टाकून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. याला 2 ते 3 मिनिट तेलात फ्राय करायचं आहे. आणि हे पेरू आहेत, पेरू पण टाकून घ्यायचं आहे आत. सर्व भाज्या मिक्स करून ही भाजी बनते, खूप छान लागते ही भाजी. आणि शेंगदाणे टाकायचे आहेत, याला पण मिक्स करून घ्यायचं आहे तेलात. लाल तिखट टाकायचं आहे 1 चमचा, मी इथे 2 चमचे टाकते. थोडंसं तीळ टाकायचं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मिक्स करून घ्यायचं.
आता हे मेथीची भाजी, पालक आणि चिल्लची भाजी, सर्व भाज्या टाकायच्या आहे आतच आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. छान मिक्स करायचं आहे याला. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि अजिबात पाणी टाकायचं नाही. ह्याच्यात मी कांद्याची पात, गवारी पण टाकलं आहे आणि बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागते हे. याला 2 ते 4 मिनिट झाकून घ्यायचं आहे. वाफ द्यायची आहे छान, म्हणजे भाजी छान शिजेल. बघूया भाजी छान शिजली का. खूप छान शिजली आहे भाजी, एकदम मस्त झाली आहे. हे निलंगा लातूर साईडला खूप करतात हे भाजी भोगीला, संक्रांतच्या भोगीला. मस्त झाली आहे भाजी. बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागते.